रायगड जिल्ह्यात सध्या एकच चर्चा सुरू आहे, पालकमंत्री कोण होणार? शिवसेनेचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या aditi tatkare दोघे मंत्री असल्याने रायगडच्या पालकमंत्री पदावरून आता तणाव निर्माण झालाय. पालकमंत्री पदावरून संघर्षाचा इतिहास. पाच वर्षापूर्वी aditi tatkare पालकमंत्री असताना शिवसेनेच्या गटानं बंड पुकारलं होतं. आता गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर इतिहासाची पुनरावृत्ती होणार अशी शक्यता आहे. गोगावले यांनी ठामपणे सांगितलंय की मंत्रिपद कोणत्याही खात्याचं द्या, पण रायगडचं पालकमंत्रीपद आम्हालाच मिळालं पाहिजे. शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांना पाठिंबा देत आहेत. गोगावले यांच्या अनुभवाला, जिल्ह्यातील तीन आमदारांच्या संख्येला आणि त्यांचं योगदान पाहता पालकमंत्री पदावर आमचाच हक्क असल्याचा दावा केला जातोय. aditi tatkare यांचा अनुभव भारी, मात्र aditi tatkare यांचाही पालकमंत्री पदावर मजबूत दावा आहे. कोरोना काळ, निसर्ग चक्रीवादळ अशा कठीण प्रसंगांमध्ये त्यांनी रायगडची जबाबदारी योग्य प्रकारे सांभाळली होती. त्यामुळे अनेक नागरिकांची आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची सुप्त इच्छा आहे की aditi tatkare यांनाच पालकमंत्रीपद मिळावं. शिवसेनेचे महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे नेते असलेले सुनील तटकरे यांच्यातला संघर्ष अगोदरच उघड झालाय. थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर शिवसेनेचे आमदार पाडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील केला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या ताणामुळे तात्पुरता शांततेचा भास तयार झाला, पण आता पालकमंत्री पदामुळे हा संघर्ष पुन्हा तापतोय. गोगावले यांनी मंत्रिपद मिळाल्यानंतर आनंद व्यक्त केला असला तरी पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली. तर दुसरीकडे aditi tatkare यांच्या अनुभवाचा दाखला राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून दिला जातोय. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय महायुतीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. हा निर्णय केवळ तटकरे आणि गोगावले यांच्यासाठी नाही तर महायुतीच्या एकजुटीवरही परिणाम करू शकतो. मात्र रायगडच्या या परिस्थितीविषयी तुमचं मत काय? रायगडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळायला हवं, गोगावले की तटकरे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय अपडेटसाठी Civic Mirrorच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.